पूर्णा तालुक्यातील मोजे निळा येथे गेल्या 25 वर्षानंतर ग्रामसभा संपन्न झाली. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री विश्वनाथ पुरी होते. या ग्रामसभेत लाडकी बहीण वयोश्री योजनेसह आदी विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. सर्व विषयांचे वाचन ग्रामविकास अधिकारी श्री जवंजाळ साहेब यांनी करत आलेल्या सूचना त्यांनी टिपल्या व सदर सूचनांचा पाठपुरावा केला जाईल. तर नमुना नंबर 8 नसल्याने अनेक वर्षापासून घरपट्टीसह आदी कर थकल्याने ग्रामपंचायतच्या विकासात्मक कामात अडचणी येत आहेत. तर 56 घरांचे वाटपही लवकर करण्यात यावेत असा सूर ग्रामसभेतून निघाला. तर दवाखाना असूनही नसल्यासारखा असून कोणी डॉक्टर नर्स तेथे नाहीत. गावात रस्ते नसल्याने व ताडकळसला जाईपर्यंत रुग्णांना अडचणी येत आहेत, हाही मुद्दा ठेवण्यात आला. यावेळी पालक तांत्रिक अधिकारी श्री कल्याणकर, कृषी सहाय्यक श्री वावळे, सरपंच सौ प्रतिभा गोविंदराव सूर्यवंशी, उपसरपंच मंचक सूर्यवंशी, गोविंदराव सूर्यवंशी, पंडितराव बुद्धे, साहेबराव सूर्यवंशी, अमृतराव भोसले, शिवाजीराव सूर्यवंशी, शंकर सूर्यवंशी, चांदू अडबलसह आदींची उपस्थिती होती. यावेळी खेळीमेळीच्या वातावरणात ग्रामसभा पार पडली. सूत्रसंचालन व आभार ग्रामविकास अधिकारी श्री जवंजाळ यांनी मानले.
आहात, एक सांगा की गावाचा जो महसूल आहे, गावामध्ये जो काही विकास तुम्हाला करायचा आहे, तुम्हाला अडचणी येत नाहीत का?
आटला अडचणी भरपूर येतात. आता शासनाचं असं एक आम्हाला एक शासनानं 2007ला पूर आला होता. त्या पूरग्रस्तामुळं आमचं पुनर्वसन झालेलं आहे. त्या पुनर्वसन झाल्यामुळं आम्हाला शासनाला लोकवाटा म्हणून एक 10,000 रुपये होता पहिल्या वेळेस. तर मागच्या दुष्काळा काळामध्ये ह्या सरकारमध्ये सरकारनं असा निर्णय घेतला की 5,000 दुष्काळामुळं कमी करून 5,000 रुपये शासनाला भरायचे आपल्याला लोकवाटा. तर काही लोकांनी लोकवाटा भरलेला नाही आणि जे जे 8 नंबर जे राहिला आहे, खरोखर जे काही 50 वर्षापासून गाव सोडून लोक गेलेत त्याच्याकडे आधार कार्ड बी नाही, मतदान कार्ड बी नाही आणि त्यांना घर भेटले. अशा लोकांना मग आठ कसा होणार? त्याला घर नमुना नंबर 8ला घर असल्यामुळं त्यांना घर भेटलं. मग ते इथलं रहिवासीच नाहीत. रहिवासी नसल्यामुळं त्याला मतदान यादीमध्ये नाव नाही आणि आधार नंबर बी नाही, निळ्याचा नाही. त्याच्यामुळं 8ला अडचण यायली आणि जे काही गोरगरीब लोक आहेत त्यांना ते 5,000 रुपये भरण्याकरता ह्या दुष्काळामुळं थोडा उशीर झाला. उशीर झाल्यामुळं थोडा 8 अजून आमचा झालेला नाही आणि त्याच्यामध्ये 56 घरं अजून शिल्लक राहिले आहेत वाटपचे. ते ते 56 घरं शिल्लक राहिलेत, त्याच्यामुळं पण 8ला अडचण येईल. आता हे सगळं होईल. आता आम्हीच 1.5 वर्षाखाली आता हे आमचे सरपंच, उपसरपंच, आम्ही गावाचा प्रतिनिधी म्हणून मी असं एक बोलतो तुम्हाला की येणाऱ्या या काळामध्ये महिना 2 महिने लागतील 8 तयार करून जे काही आपले शिल्लक घरं आहेत, हे घरं योग्य रीतीने वाटप करण्यात येतील. त्याच्यानंतर 8 बी या महिन्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि जे काही घरपट्ट्या 5-6 वर्षापासून थकलेले आहेत ते गावकरी मंडळी भरायला तयार आहे, त्याची काही अडचण नाही. जे काय महसूल मागचं आहे ते पुढं आपण.
नाही, असं एक गावातून एक सूर निघाला आता की जे घरं बंद आहेत, जे लोक इथं राहत नाहीत आणि ज्या लोकांना घरं नाहीत, तुम्ही त्यांना तात्काळ ती घरं उपलब्ध करून द्यावं.
आता आम्ही वारंवार कलेक्टर साहेबाकडे विनंती केली, पुनर्वसन मंत्रालयापर्यंत आम्ही गेलो, पुनर्वसन विभागाला पण गेलो, कोर्टात पण गेलो की बाबा जे वंचित लोक आहेत, ज्याचं 50 वर्ष 60 वर्ष वय आहे, अशासुद्धा लाभधारकाला अजून घर भेटलेलं नाही. आणि जे समजा 50-60 वर्षापासून गाव सोडून लोक गेलेत त्यांना घर भेटले, म्हणून त्या घराला कुलूप आहेत. आणि जे खरोखर लाभार्थी ज्याला घराचीच गरज आहे असे कमीत कमी 50% लोक असे आहेत की त्यांना घरच आले नाही. आणि जे 56 घर आहेत त्याचा पण प्रश्न हे कोर्टामध्ये असल्यामुळं थोडा लांबणीवर पडला.
शासनाला काय मागणी करणार तुम्ही?
आम्ही शासनाला आता जे 56 घर वाटप आहेत ते पण आमच्या खरोखर जे वंचित असतील, गावातून जे वंचित राहिले लाभार्थी असतील यांना समजा जे आटीत काय बसतील अशा लोकांना ते घर द्यावं. आणि जे 50 वर्षापासून लोक बाहेर गेलेत त्याचे घर 8ला कॅन्सल करून जे खरोखर गावामध्ये राहतात अशा लाभार्थ्यांना त्याचा लाभ भेटावा अशी कलेक्टर साहेबाकडे पण विनंती केली आणि पुनर्वसन मंत्र्याकडे केली. खरंच गंगाखेड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेब यांनी सुद्धा वारंवार पुनर्वसन मंत्र्याला बोलून ते प्रयत्न करण्याचे, घर वाटप करण्याचे प्रयत्न केले, परंतु उडवाउडीचे उत्तर असल्यामुळं झाल्यामुळं ते पण झाले नाहीत. कोर्टामध्ये एक केस चालू आहे, ती पण आता केस 2-4 दिवसामध्ये आम्ही उचलून घेणार आहोत. आणि जे खरंच वंचित लाभार्थी आहेत त्यांना योग्य ते न्याय मिळेल.
धन्यवाद. गावामध्ये आहात, ग्रामसभा होती, काय महत्त्वाचे विषय होते आज?
आज दिनांक 27/8/2024 रोजी ग्रामपंचायत निळा येथील ग्रामसभा आयोजित केली होती. त्यानिमित्त मी विस्तार अधिकारी पुरी भुके या ग्रामसभेसाठी उपस्थित राहिलो. आज यामध्ये अनेक विषय चर्चा झालेले आहे, जसे की वृक्ष लागवड असेल किंवा ग्रामपंचायतमध्ये असलेले 56 घरं आहे त्याचे वाटप करायचे बाकी राहिले त्याविषयी एक चर्चा करण्यात आली. तसेच शेत रस्ता, पांधन रस्ता MRGS अंतर्गत तसेच कृषी विभागाशी असलेले त्यांचे कृषी सहाय्यक उपस्थित होते, त्यांनीही शेतकऱ्यांना विविध योजनेबद्दल माहिती दिली. आपले ग्रामविकास अधिकारी श्री जवंजाळ साहेब यांनीसुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वयोश्री, मुख्यमंत्री वयोश्री योजना, तसेच ते मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या अनेक विषयावर त्यांनी या सभेमध्ये माहिती दिली व ग्रामस्थ चर्चा करून विविध विषयावरचे ठराव पारित करण्यात आले. त्या दृष्टीने पुढील ग्रामसभेमध्ये, पुढील येणाऱ्या ग्रामसभेमध्ये या विषयाबद्दल काय कारवाई झाली त्याबद्दल चर्चा करण्यात येईल.
नाही, सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय आहे नमुना नंबर 8 ह्या गावाला नाही आहे अद्याप, काय कारण आहे का, कशामुळे नाही आहे?
नमुना नंबर 8 या इथं असं झालेलं आहे की याबद्दल.
यापूर्वी गावाचं पुनर्वसन झाल्यामुळे सदरच्या गावाचा जुना नमुना नंबर 8 हा तहसीलला जमा असल्यामुळे आता नवीन गावाचं पुनर्वसन झालं तर त्याचे सर्वांचे कवाले एकत्रित करून आता आपल्याला नवीन नमुना नंबर 8 तयार करायचा आहे. एकत्र कवाले आपण घेतलेले आहेत. आता 4-8 दिवसामध्येच आपल्याकडे नवीन नमुना नंबर 8 तयार करू.
नाही, पण आता हे मला वाटते जे गाव बसून बी वर्ष 2 वर्ष झालेलं असेल. 70 2000. तर एवढ्या वर्षापासून जर नमुना नंबर असेल तर गावाचा महसूल बुडाला आणि त्याला जबाबदार कोण आहे?
काय आता पुनर्वसन झाल्यामुळं कागदपत्र येणं, प्रत्येक घराची नोंद होणं, काही जणांनी तहसीलकडे जे शासनाला पैसे भरायचे होते त्याच्या पावत्या त्यांच्याकडे नसल्यामुळं त्या योजने ह्या सगळ्यामुळं नमुना नंबर 8 करण्यास जरासा वेळ लागलेला आहे. तर आता तात्काळ 4-8 दिवसामध्ये नमुना नंबर 8 तयार करू.